महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज आपण पाहताय महाराष्ट्रामध्ये मुंबईला मराठ्यांचं आंदोलन झालं आणि या आंदोलनाला वाशीमध्ये मुख्यमंत्र्यांनी संबोधित करून मराठा समाजाला आश्वासन दिलं होतं की कायद्यामध्ये दुरुस्ती करून सगळे सोयरे यांना कुणबी सर्टिफिकेट दिलं जाईल. ज्याच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे त्याच्या सोयऱ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळेल अशी अधिसूचना काढली होती आणि कायद्यानुसार पंधरा दिवसाची मुदतीनंतर त्याचं कायद्यात रूपांतर करायला पाहिजे हे आश्वासन महाराष्ट्राला जरांगे पाटलांना मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. परंतु दहा तारखेला त्याची मुदत संपत होती आणि दहा तारखेला अधिवेशन घेणं अभिप्रेत होतं. परंतु तुम्ही पाहताय की बातमी एखादी न्यूजवर यायची फक्त की अधिवेशनाची तारीख पंधरा सूत्रानुसार, म्हणजे त्याच्यामध्ये काही कोणी त्याला जिम्मेदार नाही. परंतु ही बातमी ऐकून महाराष्ट्रातला पूर्ण समाज गाफील राहायला लागला पंधरा तारखेला अधिवेशन होईल म्हणून. परंतु मनोज जरांगे पाटलांना या सरकारच्या नीतिमत्तेबद्दल पूर्ण कल्पना आहे. नीतिमत्ता सरकारची साफ नाही हे आजपर्यंत सहा सात महिन्याच्या काळानुसार कळतंय. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा आमरण उपोषण चालू केलं आणि आपण बातमी पंधराची ऐकली, त्याच्यानंतर दोन दिवसांना लगेच सोळा तारखेला अधिवेशन होईल सूत्रानुसार पुन्हा बातमी आली, नंतर वीस तारखेची आली आणि आता काल पंचवीस तारखेची आली. यावरून स्पष्ट होतंय सरकार काय फक्त इलेक्शन आलेलं तोंडावर सगळ्या समाजावर हात ठेवायचा प्रयत्न करतोय. ओबीसीला धक्का लागू लागणार नाही हे पण खात्रीनं सांगतोय आणि मराठ्यांनाही कागद देऊन आम्ही तुमच्या सोबत आहोत असं सांगतोय. थोडक्यात तर काय तर फक्त मराठा समाजाची फसवणूक करण्याचं काम महाराष्ट्र शासन करतोय आणि ही फसवणूक सगळ्या मराठा समाजाच्या लक्षात येते म्हणून मनोज जरांगे पाटील दहा तारखेपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. गेल्या पाच वर्ष पाच महिन्यामध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचे गुन्हे नोंद झालेले आहेत खोटे, त्या खोटे गुन्हे मागं घेऊ म्हणून प्रत्येक वेळेस लेखी तोंडी सगळ्या प्रकारे आश्वासन दिलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात एकही गुन्हा मागे घेतला गेलेला नाही, हे वास्तव आहे. आणि कालही तसाच प्रयत्न आपण टीव्हीवर बघितला. मनोज जरांगे पाटलांनी पाण्याशिवाय आंदोलन चालू केलेलं आहे. आज पाचवा दिवस आहे, दहा तारखेला हे चालू झालेलं आहे.
सायन्स असं सांगतंय की शरीरात पाणी नाही, डिहायड्रेशन होणं, जेवण न करणं, या सगळ्याचा परिणाम काय होतो हे आज महाराष्ट्रातल्या लहान लहान लेकराला कळतंय. नक्कीच मनोज जरांगे पाटील यांची तब्येत सिरियस आहे. कुठल्याही क्षणाला काहीही होऊ शकतं ही भीती सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजामध्ये आहे. आणि त्या आंदोलनाला समर्थन म्हणून मनोज जरांगे पाटलाकडे सरकारचं लक्ष वेधावं म्हणून आम्ही सर्व मराठा समाजाचे लोक या आंदोलनामध्ये आज सहभागी होत आहोत. या लाईव्ह मार्फत आम्ही सर्वांनाच सांगतो की मनोज जरांगे पाटील हे कुणासाठी लढतायत याचा विचार सगळ्यांनी एकदा करावा, ते का लढतायत याचा विचार करावा. आणि आज जे लढण्याची पद्धत आहे ती किती तीव्र आहे हे पण समजून घ्यावं. शासन मागील सात आठ महिन्यापासून आणि मराठा समाजाला चाळीस वर्षापासून कसं दिशाभूल करतोय हेही मराठा समाजाने घ्यावं लक्षात आणि या आंदोलनात सहभागी व्हावं अशी आम्ही सगळ्यांच्या वतीनं विनंती करतोय. हा बंद हा शांततेच्या मार्गाने होईल. आम्ही या व्हिडिओ मार्फत लातूरमधील सर्व शैक्षणिक संस्था, कोचिंग क्लासेस, सर्व दुकाने, सर्व लातूरकरांना आम्ही विनंती करतोय की आज तुम्ही बंद ठेवून मराठा समाजासोबतच तुमचं आस्था तुम्ही प्रकट करावी, मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा द्यावा आणि चाळीस वर्षापासूनचा जो मराठ्यांचा आरक्षणाचा लढा आहे याला समर्थन द्यावं अशी आम्ही या व्हिडिओ मार्फत सर्वांना विनंती करतो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
फिनिश करू.